असेल तर जिल्हा प्रशासनाची प्रथम जबाबदारी आहे.
पवनारच्या धाम नदी पात्रात साचलाय गाळ. नदीच्या पात्रात गाळ साचल्याने पात्र प्रदूषणाच्या विळख्यात. वर्ध्याच्या पवनार येथे धाम नदीच्या पात्रात गाळ साचल्याने नदी पात्र दूषित झाल्याचे चित्र आहे. तुळजापूर नागपूर मार्गावर असलेल्या पवनार येथे पर्यटकांची गर्दी असते. अशात येथे नदीच्या पात्रात गाळ साचल्याने मोठी झाडे आणि झुडपं वाढली आहे. येथे साचलेला गाळ काढून नदी स्वच्छ करण्याची मागणी होत आहे. भीम टायगर सेनेचे विशाल नगराडे यांनी याबाबत प्रशासनाला निवेदन देऊन गाळ उपसण्याची मागणी केली आहे. पवनार येथील धाम नदी पात्रात पालखी डोहात मोठ्या प्रमाणात मूर्ती विसर्जन केले जाते. त्यामुळे निर्माल्य व इतर गाळ साचून पाण्याच्या प्रवाहात देखील बदल झालाय. नदी काठावर झाडे वेली वाढल्या तर पाण्यात गाळ साचलाय. पर्यावरणाची हानी होत असून नदीकाठ प्रदूषित होत असल्याची ओरड सामाजिक कार्यकर्त्यांची आहे. जिल्ह्यात धाम नदी स्वच्छता अभियान राबविण्यात आले होते. संवाद यात्रा असे देऊन त्याचा मोठा गाजावाजा करण्यात आलाय. पण नदी काठावरील हे चित्र पाहून अभियानावर प्रश्न उपस्थित केला जातोय. सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत निवेदन देऊन गाळ काढण्याची मागणी केली आहे.
चळवळीचे प्रणेते vinobabhave जी यांचं आश्रमच्या लगत एक धाम नदीमध्ये पालखी डोह असा एक डोह आहे. त्या डोहामध्ये गणेश चतुर्थी ते नवरात्री उत्सवाच्या दरम्यानमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये म्हणजे मूर्तीचं विसर्जन होत असते. हा धार्मिक विषय आहे. मूर्ती विसर्जन करायला नागरिकाचं किंवा पवनार गावाच्या लोकांचं काहीही म्हणणं नाही, पण त्या डोहातला गाळ हा का नेहमी अविरत उपसत राहायला पाहिजे. आणि या ह्या ह्यावाल्या या संदर्भात प्रशासनाला आम्ही वारंवार सांगितलेलं आहे की सदर परिसर तुम्ही मूर्ती शिरवल्यानंतर तुम्ही साफ करावा आणि त्या साफ केल्यानंतर तो परिसर हा येणाऱ्या पर्यटकांना तो स्वच्छ आणि सुलभ दिसावा अशीच आमच्या पवनारकरांची वारंवार प्रशासनाला मागणी होती. या या दरम्यान आमची यात्रा हा बारा फरवरीला या गांधीजी यात्रा भरत असते. त्या गांधीजी यात्रामध्ये बरेच गावातले आजूबाजूच्या खेड्यातले लोक या गाव या यात्रेमध्ये सहभागी होतात आणि ह्या गावाची ह्या डोहाकडे पाहून, या गाळ साचलेला पाहून, ती अवस्था या गावाची पाहून ती यात्रा ती यात्री यात्रेकर करी असे त्या गावामध्ये या गावाची अवस्था काय आहे असे ते बघण्यात बघण्यात येते. बघा, बारा फरवरीची यात्रा ही आमच्या गावात भरते आणि जिल्हा प्रशासन असो किंवा जिल्हा परिषद असो त्याची जी यात्राची म्हणजे जे बोली होत असते ते पैसे या जिल्हा परिषदला जातात आणि ग्रामपंचायत ते साफ करतात. याची प्रमुख भूमिका जर नगर परिषद जिल्हा प्रशासन प्रशासनाकडे असेल तर जिल्हा प्रशासनाची प्रथम जबाबदारी आहे की या सदर परिसराला त्यांनी साफ करून द्यावे व गावा गावकऱ्यांच्या जे होणारी दुर्गंधीतून जो दुर्गंधी आहे त्याच्यापासून मुक्त करावे. बघा, जे एन जी ओज असतात ते एन जी ओ सोशल वर्करच्या माध्यमातून या नदी परिसरा परिसरामध्ये ते स्वच्छता अभियान बऱ्याच लोकांनी मॉर्निंग ग्रुप असेल किंवा काही अनेक एन जी ओ असेल ते स्वच्छता अभियान राबवतात, पण ते काही कालांतरा ते म्हणजे त्या मर्यादित असते. पण जिल्हा प्रशासनाची प्राथमिक जबाबदारी अशी आहे की त्यांनी हे स्वच्छता अभियान, बघा या पालखी डोहाच्या समोर विसर्जन कुंड अगदी समोरच आहे, पण समोर विसर्जन न करता ते पालखी डोहात विसर्जन करतात. बरं, तुम्हाला पालखी कुंड समोर दिला असताना समजा तुम्ही मुजरीनं हेकोखोरीप्रमाणे करून जर तुम्ही पालखी डोहात जर समजा ते विसर्जन करत असाल तर जिल्हा प्रशासनाची पहिल्या प्रायोरिटीनं ते साफ करण्याची गरज आहे. आणि या गावामध्ये आम्ही जेव्हा आम्ही लहान असायचो त्यावेळेस इथे एवढा लवी किंवा एवढं ते भाग अस्वच्छ नसायचा, ते स्वच्छ असायचा. इथे मुलं पोहत असायचे, पण आता त्या दुर्गंधीमुळे कोणी इथे या डोहाकडे ढुकून सुद्धा बघत नाही.